वाड्याची पब्लिक आपल्याला भेटलेली आता वाड्याची सोप आहे करा. टांगा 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 टांगा. एक नंबर, एक नंबर. उडव उडव उडव. हवा.
फक्त जोरात म्हणायचं आई.
आई अलिबागला आलो, फॅन्स पण भेटलं. आई जॅकेट बरोबर घातलाय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉग मध्ये आणि ब्लॉग आहे आपण चाललोय अलिबागला फिरायला. तर प्रसाद टोले ब्लॉग या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. काका आता कॅमेरा घेऊन गेला असता आपला. तर आता वाट बघतो आपण कोणची, तुम्ही ब्लॉग मध्ये असंच बनवून राहा. आपण फुल धमाल करणार आहे अलिबागला, तर ती नक्की तुम्ही बघा. सो फायनली आमची झालेली भेट आणि हे रिटायर झालेले आमचे सचिन महाजनजी सर, बेस्ट फ्रेंड हेमंत हरट, जितू आणि पाटोले मेजर गायके बंधू.
ए पट्टा काढ ना ते का
नाही नाही काढणार तो रिस्क आहे. तर आम्ही आता जाणार आहे असंच अलिबागला, तुम्हाला बोललो आधी त्याचप्रमाणे जाम एन्जॉय करणार आहे, फुल एन्जॉय. फायनली आमची निघलेली आता गाडी, गाडीमध्ये केले सवारी आणि सवारी निघले आमची पुढं.
मग या पुढंच आहे का?
हो मंग्या पण पुढंच असेल ती. सालाबाद प्रमाणे मंग्या 12 महिने आपल्याला चड्डीवर दिसतो, शेवटी परत चड्डीवर भेटलेले आपल्याला मंग्या. 4 5 6 6 लोक आम्ही झालो. एकदम व्यवस्थित बसण्यासाठी कधी पण माणसाने बारीक असलेलं बरा, कारण तर बारीक असलेल्या माणसाला कधी पण ना एकदम चांगली सीट भेटते. चला मागच्या सीटला टाकलाय रे.
नाही, याला मागे टाका, एवढं डुस डुस कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
नाही, अरे बाबा, इथल्या मानकुलीची आहे तो नवीन ब्रिज.
सो आता आम्ही निघलोय आता इथून रांजोली नाक्यावरच्या, रांजनोली नाक्यावरशी आम्ही आता निघलोय.
डोंबिवली हो बाई, आपण डोंबिवलीला जाऊ, तरी पण तिकडे पूर्ण ट्रॉफिक असते.
आता माझा लय भरपूर व्हिडिओचा काम आहे, 4-5 व्हिडिओ लिहायचे आहेत अलिबागला बनवण्यासाठी आणि प्लस मला एडिटिंग पण करायचे आणि व्हिडिओ अपलोड पण करायचे आहेत. त्याच्या आधी यांची बरबार तिकडे चालू राहील, तोपर्यंत मी मागं आपला काम, त्यासाठी स्पेस भरपूर आहे आपल्यासाठी. झोपून पडून सोडून आपण व्हिडिओ एडिट करणार आहे, ते तुम्हाला बघायचे, आवर्जून बघा. एकाच्या पण तोंडाला पाणी नाही, फक्त तोंडालाच पाणी लावलं, अंगाला पाणी नाही.
सगळी पोरं आम्ही एकटा कितीला नाही माझ्या पोरगा
हे मंग्या हे झालं, हे सगळं आंघोळ बिना आंघोळीचं आलेले आहेत, कारण तर तिथं गेल्यावर डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायचे.
कोणच आंघोळ नाही केलं. हे मी आंघोळ केली.
नाईट करून सगळे आहेत, आम्ही नाईट करून चाललो फिरायला. आणि 2 रिटायर मेंबर घेतलेले ते घरचे आंघोळ करून आला असतील, पण त्यांना पण जर पहिले सारखी जुनी सवय असेल तर ते पण बिना आंघोळीचं झालं असतील बहुतेक. हुकुमाचं एक ते दोघं जण आमचं. आम्ही करणार इथं नाश्ता. नाश्ता म्हणजे कसं आहे, डायरेक्ट ओपन हॉटेल लय भारी हो. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं थांबतो. मंगानीचा चमकतो रे तो मसाला डोसा, नंतर साबुदाण्याचा वड आणि आता टोस्ट सँडविच खाऊन आम्ही निघणार अलिबागला.
आणि आता चौथा येऊ आपण निघलो आता इथून नाश्ता करून. नान मंग्यान दिला दरवाजा ओपन करून, का तर मला मागे बसायचं आहे ना. जितू भाईचा गॉगल बाबा खर्च केलाय ना गॉगल. ए तिकडे नाही, इकडे नाही जमणार, तिकडे पुरं ठेव, इथे नाही जमणार, मला झोपायला लागतंय. मागं बघूच नको,
आणि
नाही तर मागं बसायला लागेल. आपला मेन चॅनल आहे प्रसाद टोले, त्याच्यावर आपण कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो. तिथं आता जवळपास आपला 200K होतील, म्हणजे 2 लाख सबस्क्रायबर होतील. तर आता त्यासाठी आपण खोललाय, मी ब्लॉगिंग चॅनल खोललेले आहे प्रसाद टोले ब्लॉग. सो त्या चॅनलला पण तुम्ही सर्च करा, तिथे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. आणि तिथे पण आपला 3K म्हणजे 3000 सबस्क्रायबर झालेले आहेत. लवकरात लवकर आपल्याला 5 आकडा गाठाचे, 5000 सबस्क्रायबर पूर्ण करून आपल्याला मस्त केक कापायचे. सो लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. ओके.
बेकार हिरो दिसतो मला तुम्ही गॉगल लावल्यावर.
हा ओ वाव, what a beauty.
नाही घेणार आहो बरोबर घेणार आहो.
चला प्रेम होईल हा तुला माझ्यावर.
नाही, प्रेमचा नाही विषय, तू जरा 2-3 घंटे एसी मध्ये राहिलास ना लय.
नाही एवढा पण भारी नाही दिसत, प्रेम होईल एवढा पण भारी नाही दिसत काय.
तू 2-3 घंटे एसी मध्ये राहिला जाम चिकना दिसतोस.
हो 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 हो, thank you thank you thank you. म्हणजे मला 4-5 तरी मेसेज येऊ शकतात पोरांचं,
100%, 100%.
हे यायला पाहिजेत.
पोरींच नको, लगीन झाला ना बाबा, वहिनी खलास करील.
ए माकडा, पोरांचं बोललो पोरींचं बोललो का नाव तरी घेतलं का?
थोडा घाबरला बघायला काय
सगळ्यांना ताया बोलतो मी, ब्लॉग मध्ये नको असं बोलू, बायकोने बघला तर मला कुठं जायचा बंद करून टाकील.
अरे पोरांचाच बोलला तू, नशीब बरं पोरी नाही बोलला असं मी सांगतो.
लगेच
टोले
मला पण घे, मला पण घे.
आता लाजली दरवर्षीप्रमाणे
टोले टोले टोले
आता पाहिजे कोंबडा.
हो.
आंबे पण घेणार आहे.
लगेच आल्या कुठे कोंबड्याची सोय करी घेतले पहिल्यांदा. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथंच थांबतो आंबा घ्यायला, पण मावशीने या टायमाला लय बारीक बारीक आंबा आणलं गे. गेल्या वर्षीच्या ब्लॉग मध्ये तुम्ही मावशीला बघा, तर या वर्षीच्या ब्लॉग मध्ये पण तुम्हाला मावशी भेटले.
टोल्या मी
मावशी अजून तशीच तशीच आहे मावशी. आणि आमचा पण आम्हाला पण असं वाटतंय का मावशीनी
माझा दोन आंबा खराब निघलं होता का मागच्या वेळेस?
मी देणार नाही हो त्यांना, मी खिरमू नाही दोन
माझं पण दोन
हा कापून टाक तू मला.
निघाले तर.
चालेल चालेल करतो नंतर
ए पोरे, काय ग कोंबडा आहे तुमच्या इथं?
देत आहे एक
लगेच कोंबड्याची पण सोय केलेली आहे.
50 रुपयाचा एक आंबा आहे, पैसा मी सगळं घेईन.
जे जे तुझे
का?
ना सांगा मावशी, सांगा तिकडं 50 रुपयाचा आंबा हाय तो सगळं पैसे घेईल. पहिल्यांदा एक कात्री तरी दे, 10 रुपये देईन. अख्ख्या रस्त्याचा आंबा सोडून येते या टावना, तू अशी काय करते
अरे तू आम्हाला 50 रुपयाचा आंबा सांगता.
नाही रे, मुद्दाम मस्करी कर.
हा इकडे बघ, असं कर, दोन मोठा कर.
लगेच मस्करीवाली.
हा.
हा ही आमची लाडाची मावशी.
मावशी काय बोलते माहितीये का, कोंबडा बघून ठेवता. तर पहिल्यांदा आता तुम्ही फोन करायचा होता, आता दरवर्षी येतो पण आम्ही फोन नव्हतो करीत. बोलते नेक्स्ट टाइम याल तर बोलते फोन करून या, जगलो तर ठेवीन. दरवर्षी अशीच बोलते ना, ना दरवर्षी अशीच बोलते ना, दरवर्षी सवसारखीच असते ना.
नाही नाही, दरवर्षी नाही, यंदाच बोललो.
देव करो तुम्ही सवसारखीच हो आणि सवसारखीच रहो. का आंबा चल या गोष्टीवर.
रांजण होती.
रांजणो रांज काय काय रांजणं रांजणं पण लय भारी मस्त एकदम चिकू सारखी नॉर्मल.
हा, रांजण रांजण.
एक किलो आंबा घे चल.
भेटले.
1 किलो ना किलो बोलते परवडणार नाही, डझन वगैरे.
हा मग डझनच ना ते.
आपण रूमवर जशी एंट्री मारली तसे आपले फॅन्स लोक भेटले आणि मला आश्चर्यचकित केला काकांनी का डायरेक्ट बोलले आई, तेव्हा मला समजला कोणतरी आपल्याच ओळखीचा दिसतोय.
हा.
ते त्यांची फॅमिली घेऊन आले तिकडं. अलिबाग फिरला का तुम्ही?
आताच फिरलोय.
फिरून झालेले त्यांचा अलिबाग. तर आता यांचा तुमचे कोणते का आता लोक?
आम्ही नवी मुंबईवरून आलोय आणि आता 4 वाजता निघणार इकडनं.
चला आपली व्हिडिओ नवी मुंबईपर्यंत पण पोहोचलेले, जवळपास अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचलेले. तर आपली नवी मुंबई म्हणजे जवळची माणसं आहेत सगळी. तर असू दे, असा सपोर्ट राहील, कायम राहू दे फक्त.
नक्की फक्त जोरात म्हणायचं आई.
आई अलिबागला आलो, फॅन्स पण भेटलं. हे बघा आमचा मंग्या. मंग्याला पहिल्यांदा आपली इन्फॉर्मेशन कुठे कुठे पोहोचलो ती सगळी घरी सांगायला लागते, त्याच्यामुळे तो आता पहिल्यांदा फोनवर बी लागलाय. तर तुम्हाला आता आमची आतमधली रूम दाखवतो. रूममध्ये हेमंत ह्या रूममध्ये गेलाय, त्याच रूममध्ये आहे ना?
नाही नाही, मी नॉर्मलच आहे. हा आपण इकडे सगळे बघू ना.
इकडे आहेत का? दोन घेतल्यात का एकच घेतले?
दोन.
दोन कशाला घ्यायची, एकच घ्यायची तर मग मजा येते ना. मेजरनी पॉवर घेतले तपकिरीची. सो एक मेजर आमचा जरा डुल झाला. ओ मेजर उठा ना, ही साली रिटायर झालेली माणसं अशीच, त्यांच्यात जीवच नसतो अजिबात. आ लगेच जीव, लगेच ताजं तवानं एकदम ताज तरम याची चालू झाली ना.
अरे एसी चालू झाली.
सो आता आम्ही फुल धमाल करणार आहे, तुम्ही असंच बघत राहता. तर पहिल्यांदा आपल्याला ज्या अकलची बात केलेली ती आमच्या हेमंत ब्रोनी, कारण तर त्यांनी बोललाय आपल्याला का पहिल्यांदा आपण बीचवर जाऊ, जेवण वगैरे केल्यानंतर बीचवर जाऊ, मग तिथला खारा पाणी ना तिथं आंघोळ करून नंतर आपण स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करू.
तुझ्या आईची का
म्हणजे नॉर्मली असं वाटायला लागलाय भरपूर प्रमाणात बुद्धी वाढलेली.
तुझ्या आईची मग आदर्श होता तू. जरा घातला खाली, खाली घातला त्याला.
Welcome drink आलेली आहे आपल्याला.
हे घे, हे तुला घे.
पहिल्यांदा आपल्या रूमची आलेली Welcome drinks आहे स्वीट लॅम सोडा, मस्त आहे तो.
घे तुला.
आपण आता टेस्ट करून बघूया कसा आहे तो.
खालून घातला.
एक नंबर.
पण आता ट्रॅक पण घातलेली आहे.
सगळ्यांनी आता सुरुवात केली तपकेरीची, मगाशीच पॉवर घेऊन आता स्वीटलँड सोडा पेतायत आमचे मेजर.
मामा खाली, मामा खालून खालून खाली कोण असतं खाली?
ही दोस्ती तुटायची नाही, अजिबात तुटायची नाही. कारण तर बघा ना, आता रिटायर झालेले माणसं आहेत पण त्यांना एन्जॉय करायसाठी ते खास आमच्यामध्ये आलेले आहेत. आम्हाला अतिशय अतिशय आनंद होतो का रिटायर होऊन सुद्धा त्यांचा प्रेम आमच्यावर असाच कायम आहे आणि असाच कायम राहू द्या. खरे तू कसं काय? सो फायनली आपले आलेले आता डिश, तो जेवणार.
हे भाकर आहे का मला?
त्याच्यामध्ये पॉपलेट आहे, सुरमई आहे, झिंग्याचा रस्सा लागलाच भास आणि सोनकडी फेवरेट नारळाची लय भारी बनवते ती, पापड चपाती आणि मंग्याचा चालला आता लय पहिल्यांदा फोटोशूट.
हे बघा. चपात्या घेऊन जा बाबा.
पण उत्तम प्रकारची सोय होते एवढा नक्की आहे, एकदम यम्मी यम्मी ब्युटिफुल गरमागरम.
हा ना.
मच्छी मच्छी खाऊन खाऊन यांची हाऊस फिटली. मटण लाप आहेत. हा खरोखर ना,
आमची तर फुल झाली, तुमचा नाही मला माहित.
परत देऊन टाकली इकडं मच्छी. मन भरून खायला भेटते इथं.
जेवून घेतला त्यांचा.
एक नंबर. कॉस्ट किती आहे रे याची?
अरे किती 1500 रुपयात 2 टाइम जेवण, 1 टाइम नाश्ता पाहिजे तेवढा.
1500 रुपयामध्ये 2 टाइम जेवण, 1 टाइम नाश्ता.
त्याला वाटला
पाहिजे देवरा खाना बाई, बेस्ट एकदम. कोलंबीचा रस्सा, पापलेट, सुरमई, अजून काय पाहिजे तुम्हाला? सोनकडी खाना किती खायची तेवढी टेन्शन नाही घ्यायचा.
तो एकदा पल्ला असता ना
मग तर खातो, मला पण खाऊ दे. म्हणजे मागच्या वर्षी
मामा.
ब्लॉगमध्ये पण दाखवलाय, त्या टायमाला तुम्हाला त्यांचं किचन बिचन दाखवला होता, पण आत लई सोय केली आता एकदम व्यवस्थित, एकदम भारी भारी.
नाही नाही
जेवण झालंय आणि तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो इथला, एकदम कडक आहे. हे काय रेती बिती पडले म्हणजे काय आहे, आपण तिकडून आंघोळ करून आल्यावर पहिल्यांदा इथं आंघोळ करायची, नंतर स्विमिंग पूल मध्ये एंट्री मारायची. भारी आहे, एकदम काम चांगला घेतलं. आणि मंग्या लुकिंग सो हँडसम. इकडून पण दिसतो आरशात, तुम्ही असा पण बघू शकता आणि असा पण बघू शकता. दोन्हीकडून तुम्हाला मंग्यात दिसणार आहे. मंग्या एकदम हँडसम आहे. थोडासा केसात मार खाल्लाय त्याच्यामुळं, कारण नाकाच्या स्किनपेक्षा त्याच्या टकल्याची स्किन जास्त चमकते. <laughs> जेवून खाऊन रूम मध्ये, आता रूम मध्ये आम्ही थोडा वेळ झोपणार, प्रस्थान करणार. झोप झोप जितू, झोप जितू झोपला. आता आम्ही इथे झोपणार. आणि अरे कुठला काय अंगावर पडले कुठे कुठला काही नाही, जितूचा स्टॅमिना राहिलेला बाई. आणि इथून आम्ही जाणार कुठं माहिती आहे का? डायरेक्ट बीचवर. भारी बॉलिंग करतो बुमरा सारखी सेम, बॅटिंग कोहली सारखी करतो. काय आउट झाला तू?
कोण? हो, डायरेक्ट गेला बॉक्स टाईप खेळ.
डायरेक्ट बॉक्स आउट का? भारी काम आहे मग. मग असं करून तुम्ही अर्धा अर्धा बॉलच केला, एक पण बॉल नाही होणार. हो हो धाव असो, पण मजा आहे. दे ना आता एक बॉल केला, एवढा केल्यावर केला, एक बॉल तर केला दे. जरा मी
युवराज बॉलिंग करतोय बघा. युवराज असाच ना.
उलटा धरू नका, उलटा तुम्ही दिसता त्याच्यात.
अरे वा वा वा, छान छान. दोन काढते
नाही, दोन नाही धावलो, एकच धावलो.
युवराज. थांबरे Yuvraj Singh, Yuvraj Singh bowling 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 to Tole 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 to Yuvraj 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 Yuvraj.
जास्त रन झाल्या ना रे.
असा एक गंडवीचं काम चालू आहे टोलेचा.
दे रे इकडे, दे इकडे. चला फिल्डिंग करा तुम्ही. धार.
आपली गँग पोचलेली आता काशीद बीचवर. हाऊस साईडून तुम्हाला काही दिसणार नाही त्या साईडला जास्त करून. हा दिसतंय नॉर्मल नॉर्मल एकदम, पण भरपूर गर्दी आहे.
आम्ही इकडे उभं राहतो, तू कशी कर ना, आम्ही तिघा चौघा इकडे उभा राहतो ना, बीच बघतो.
तुम्ही तिघं चौघ जण राहा तिथं उभं ना, मी तुमची शूटिंग करतो, एकदम भारी करतो शूटिंग.
तुझं पण थर्ड ना.
तुम्ही बीच बघत राहा. सिनेमॅटिक करू का? ओ ओ गाईज, आपला फोटोशूट आता झालेले, फोटोशूट झालेले. आपण सगळ्या वस्ता आता आपण गाडीमध्ये ठेवून द्यावं गपचूक एकदम. पावती पाडले म्हणजे गाडीतल्या वस्ता आपल्या सेपरेटील याची काही गॅरंटी घेऊ नका.
इकडे सरक मागे.
50 रुपयामध्ये एवढी कोणी सेफ्टी घेणार नाही. माझ्या पुढे नको निघू मग, चालू कर. हो हो हवालदार काय बघताय? चला, आपल्याला आपले फॅन्स भेटलेले आहेत, ते आपल्यासाठी एकदम कमी मध्ये राईड करून देणार आहेत, देणार आहेत ना? आता उगाच लाल करायचो ना, तुम्ही काहीच नाही करणार असा. आणि हे बघा, आपली रूमवर भेटलेली आपली फॅन्स कंपनी पण इथं जॉईन झालेले. आवाज थोडासा कमी येईल पण येईल नक्की येईल. हा चला चला चला, यावेळेस आम्ही काहीतरी नवीन ट्राय करणार आहे. तो एव्हरग्रीन आपल्या ए भाऊ, मी बरोबर घातलाय का? हा जॅकेट बरोबर घातलाय. कोणी उलटा घातलाय? मेजरने उलटा घातलाय. सो आम्ही बसाच्या आधीच आमच्या भाऊची हवा कमी झालेली आहे, ती भाऊनी घेतली हवा मारीत. पीठ मार, कमॉन. तर मी पण मारून देतो त्याला हवा. हवा. चला भाऊ आपल्या इथं आलेले आहे. तिला बसू नका रे, थांब रे जरा, फोटो काढतो, फोटो काढ रे. ए, मला घे रे. आयो! या कशावर तरी बसलाव काय या काय या सुलेमानी किड्यावर बसलाव. अरे येतो येतो, तू पण येतो. अरे बसा रे लवकर, टाइमपास करू नका रे. यो यो यो, चलो. ओ ए, गाडी उलटी फिरली का? तुझी आवाज आली का रे?
बोटिंगला पोहोचलो.
ओ दादा, फिरलो फिरलो फिरलो. हे आमच्या बटुक शेट आहे, बटुक शेट
बटुक शेट
एक नंबर, एक नंबर. आमच्या बटुक शेटच्या बाईच्या राईड वर बसलो आम्ही आता. आता आम्ही जाम फिरणार आहे, लांब पण नाही ना.
लांब लांब, सगळ्यात लांब राईट तुम्हाला.
चला रे. चालू चालू, चला लवकर. आपली गाडी आले लावले तिकडं. सो आता आपण जाऊ आतमध्ये पाण्यात.
अरे घाबरतो का भाई? ले ले लवकर ले. एक नंबर, एक नंबर. उडाव उडाव उडाव. तो आपला पुढे गेला, पुढे गेला तो, तो पुढे गेला. ये लवकर, पुढे गेला आपल्या. ए मागचा बघ काय बोलतो, अरे स्वर्गात पोहोचलो बोलतो.
पाहिजे.
सो आपल्याला चॅनल भेटले पवासाठी. मारा मारा. अरे माझ्या सरांची फाटली रे, मला टाकली ए या बुराचा. बाबा लय मजा, लय मजा. नाही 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 तुम्ही द्या नाही, आहे पॅक आहे, पॅक आहे, कॅमेरा पॅक ठेवलाय. चला फुल मजा. ए थांब, मशीन चालू करशील. ए थांब, मशीन चालू करील. रायडर भाई एक नंबर भाई.
पलटी कर ना यार.
चला बीचवर दादू स्वतः आपली गाडी पलटी करणार आहे.
ए आपला घे ना पलटी मारता तुला.
हो हो पलटी मारायचं घेतो. हो हो हो.
हॅलो हॅलो. तयारी तयारी.
हात सोडला.
Oh my God.
Oh my God. ए पाहिलं का पकडू.
आरामात आरामात. सर पायटे, सर पायटे का?
सो आता आपल्या इथं खाली पाय टेकलेले, भावाने आपल्याला खाली बुडवला होता. तर भाऊच्या राईडला आपल्याला भरपूर मजा आली. दोन्ही पण आपल्याकडे लय एन्जॉय केला.
Enemy enemy enemy.
Enemy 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 जे है वाड्याची पब्लिक आपल्याला भेटलेली आता वाड्याची. सो पाय करा आपल्या एवढी बघत्यात. हा तुम्ही धावा, ए धाव रे, तू धाव. वाय वाय. मजा नाही आली. आबल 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 मोरा मोरा म्हाताऱ्याला मोरा मोरा तिच्या मारी मोरा. ए बुडा
41 लाख रुपये भेटले, काही टेन्शन नको.
42 लाख. ए खाते तू, खाते तू.
नको नको.
आपटे आपटे.
आमचा 42 लाखाचा बोकड आहे, इसको अभी काटने का है.
लाट येते लाट.
टांगा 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 या टांगा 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 यो यो करा तू पण या टांगा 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 टांगा. सो आता मित्रांनो, आम्ही इथं फायनली मजा करू. आम्ही चाललोय आता रूमवर स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायला. आणि पाहू, सो आता आपण स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करणार आहे. या एकदम मजा आली, फुल मजा आली आपल्याला.
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे ना.
हा चल चल चल, मारू उडी. हे 2 मिनिटं पटापट पुढे या ना, उड्या मारा या लवकर लवकर. येता बाजूला ये.
मागे दोरी तुझं हाय जंप.
हो ए मंगे, बॅट काढ घेऊन भारी मारतो का? एक नंबर बॅट काढ घेऊन मारतो मंग्या. ओ my God. O so मित्रांनो, आता इथेच आम्ही ब्लॉगचा एंड करतो. आम्ही आई देवा, हे कुठं झाला या गे या आईच्या गावात. सो अशी एन्जॉयमेंट आम्ही केली अलिबागला येऊन. बीचवर पण खूप मजा केली, भरपूर सारं फॅन्स भेटलं. तिथं आवाज तुम्हाला कमी, आईच्या गावात तिथं आवाज तुम्हाला कमी येईल. चापट लागली काय एंट्री, हो रॉयल एंट्री का, एक नंबर. थांब धबाक. सो आता स्विमिंग पूल मध्ये आम्ही मजा करतो. आता इथं ब्लॉगला एंड करतो. किती वेळा सांगतो एंड करतो, आईच्या गावात याला मारायला लागलं. So bye bye. Prasad Tole vlog या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असंच नवनवीन ब्लॉग तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. बघायला बघायला संग भेटत का हो बाबा, मोबाईल पाडशील, मोबाईल पाडला असता एकाने आता. चल बाय बाय.